नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे, आपण खरोखरच मनापासून आंबेडकरांना मानतो का? मित्रहो, काल आपल्या भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर भीमराव रामजी तथा बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन साजरा केला. दिल्लीपासून गल्लीपर्यंत, पंतप्रधानापासून सर्वसामान्य राजकीय सामाजिक कार्यकर्त्यापर्यंत सर्व पातळीवर हा उत्सव साजरा करण्यात आला. बाबासाहेबांचा जय जयकार झाला. माझ्या मनात विचार असा आला की सोहळे दोन प्रकारचे असतात. एक सरकारी सोहळा असतो, तो काही गरजांपोटी निर्माण झालेला असतो, आणि एक उत्स्फूर्तपणे लोक त्यांना वाटतं म्हणून साजरा करतात उत्सव, जयंती इत्यादी. दलित समाजाला बराच काळ दैवत नव्हतं, ते दैवत आंबेडकरांच्या रूपानं मिळालं. पण आता केवळ दलितांचे आंबेडकर राहिले नाही आहेत, ते सगळ्या समाजाचे झालेत. पण आपण उत्सव साजरा करतो, का करतो? मोठ्या माणसांची जयंती आणि पुण्यतिथी आपण का साजरी करतो? तर त्याच्या विचारापासून आपण काहीतरी घेतो आणि मग परिवर्तन समाजात होतं. तसं आंबेडकरांच्या विचारांमुळं प्रभावित झालेलं असं सामाजिक परिवर्तन आपल्याला दिसतंय का? दोन घटना या महापरिनिर्वाण दिनाच्या आधी काही दिवस घडलेल्या आहेत. शपथविधी तर आदल्या दिवशीच घडलाय. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा पूर्णपणे पराभव आणि महायुतीचा दणदणीत विजय. महाविकास आघाडीचा पराभव म्हणजे मुस्लिम मतपेढीचा पराभव. मुस्लिम मतपेढीच्या जोरावर महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत काही यश लक्षणीय मिळवलं होतं, ते यावेळेला धुळीला मिळालं. आणि मा मुस्लिम मतपेढीवर मात करण्यासाठी हिंदूंची एकजूट झाली.
आणि हिंदूंची एकजूट म्हणजे लोकशाही प्रक्रियेला प्रोत्साहन, समतायुक्त समाज निर्मितीला प्रोत्साहन, धर्मनिरपेक्षतेला प्रोत्साहन, अशा हिंदूंची एकजूट झाली आणि त्यांनी महायुतीला निवडून दिलं. आता या दोन घटना आपण डोळ्यासमोर ठेवू आणि प्रामाणिकपणे डोळे मिटून आत्मचिंतन करून आपण आपल्याला विचारू की आंबेडकरांना या दोन घटनांमुळे आनंद झाला असेल की वैषम्य वाटलं असेल? मुस्लिम मतपेढीचा उपयोग राजकारणात आता होत नाही, निष्प्रभ झाली ती. हिंदूंच्या एकजुटीमुळे मुस्लिम मतपेढी आपल्याला हवं तसं परिवर्तन करू शकत नाही. या घटनेचा आंबेडकरांना अतिशय आनंद होईल. मग आंबेडकरांचं जे गुणगान करतात, त्यांना जे दैवत मानतात, त्या लोकांचा काहीतरी त्याच्यावर आंबेडकरांचा जो परिणाम आहे तो झाला पाहिजे ना. त्यांनी पण महाविकास आघाडीला काहीतरी सुनावलं पाहिजे आणि महायुतीच्या लोकांना पाठबळ मिळेल अशा पद्धतीनं त्यांच्याकडूनही वर्तन झालं पाहिजे. पहा कसं आहे, महायुती आता सत्तेवर आहे आणि त्याचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीस हे योगायोगानं ब्राह्मण आहेत, त्यामुळे आता फडणवीसांवर टीका करण्यासाठी आंबेडकरांचा उपयोग करून ब्राह्मणशाही, जुलूम, तीन टक्क्यांचं राजकारण, सत्त्याण्णव टक्क्यांचं शोषण हे सगळं आता उफाळून वर येणार आहे. तर आंबेडकर आत्ता असते तर त्यांनी काय विचार केला असता? मुस्लिम मतपेढी आणि ब्राह्मणशाही कसं आहे, त्या दोघांमधला फरक लक्षात घ्या. मुस्लिम मतपेढी म्हणजे काय, तर मुसलमानांची विशिष्ट मानसिकता. आंबेडकरांनी मुसलमानांवर पण लिहिलंय आणि ब्राह्मणशाहीवर पण लिहिलंय. आपण मुसलमानांवर जे लिहिलंय ते विसरतो आपल्या सोयीसाठी, आणि ब्राह्मणांवर जे लिहिलंय ते आता शिल्लक नाही आहे, तरीसुद्धा ते वारंवार त्याची उजळणी करतो ब्राह्मणांना ठोकण्यासाठी. तर मुस्लिम मतपेढी ही कमजोर झाली याचा आंबेडकरांना आनंद होईल. तो आपल्याला झालाय असं आपण दाखवत नाही, आपण म्हणजे पुरोगामी लोक. आणि एक ब्राह्मण मुख्यमंत्री झाला याचं मात्र आपल्याला वैषम्य वाटतं आणि मग आपण काही ना काहीतरी करून ब्राह्मणांनी अमुक छळ केला होता वगैरे. फरक लक्षात घ्या की मुसलमान राज्यकर्ते असताना त्यांची जशी मानसिकता होती तशीच आजच्या मुसलमानांची आहे.
पण ब्राह्मणशाही आपण जे म्हणतो तीन टक्क्यांचं शोषण, सत्त्याण्णव टक्क्यांचं शोषण तीन टक्क्यांनी केलं, ती परिस्थिती आज नाही आहे. आज तुम्हाला असं एखादं उदाहरण दाखवता येईल का की या ब्राह्मणाकडे अमुक एक प्रांतामध्ये, अमुक एक क्षेत्रामध्ये, विषयामध्ये सत्ता आहे आणि तो शोषण करतोय? ब्राह्मण आरपार बदललेत, ती समाजव्यवस्था बदलली आहे. ब्राह्मणांनी लोकशाही, संविधान सगळं स्वीकारलंय. आंबेडकरांना संविधान लिहायला सांगितलं त्या समाजात ब्राह्मण आहेत, ब्राह्मणांनी सांगितलंय अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी दलितांना क्रांती करावी लागली नाही, दंगली कराव्या लागल्या नाहीत, यादवी युद्ध करायला लागल्या नाहीत. सगळ्यांनी सम एकत्र येऊन ठरवलंय अस्पृश्यता नष्ट करायची. एका विधिविधानानं अस्पृश्यता नष्ट झाले. हे ब्राह्मणांचं सहकार्य नसतं. ब्राह्मणांचं सहकार्य मिळालं या गोष्टीला, हे आपण लक्षात घेत नाही. तेव्हा हा फरक आहे की मुसलमानांची मानसिकता पुरातन काळी जशी होती तशी अजूनही आहे, तरी देखील आम्ही त्याला चिकटून आहोत कारण ते आपल्याला मतं देतात. आणि ब्राह्मण आरपार बदललेत तरी आपण त्यांना ठोकतो कारण ते आपल्याला राजकारणात सोयीचं पडतं म्हणून. आता आंबेडकर काय काय म्हणाले पहा मुसलमानांविषयी. आंबेडकरांनी असं सांगितलं की सगळ्यात भारतासमोरची मोठी समस्या ही मुसलमानांना राष्ट्रीय प्रवाहात कसं खेचून आणणार, कारण त्यांच्यावर कुराणाचा प्रभाव आहे आणि कुराणाचा प्रभाव जोपर्यंत आहे तोपर्यंत ते देशभक्त बनू शकत नाहीत. त्यांची या देशावर निष् त्यांची निष्ठा ही आंतरराष्ट्रीय आहे, कुराणावर प्रथम आणि संविधानावर नंतर. हे आंबेडकरांनी लिहून ठेवले, ते आपण का लक्षात घेत नाही? आपण मुसलमानांची मतपेढी आहे म्हणून आंबेडकरांना नाकारतो. चार मतांसाठी आपण आपलं जे दैवत मानतो त्याला आपण नाकारतो आणि मतपेढीला जवळ करतो. आंबेडकरांनी स्त्रियांवर लिहिलेले विचार आपण वाचणार आहोत की नाही कधी? जगातली सगळ्यात दुःखी स्त्री, सग जगातला सगळ्यात दुःखी प्राणी ही मुसलमान स्त्री आहे. तिला कोणतंही स्वातंत्र्य नाही. बुरखा पद्धती मुसलमान स्त्रियांच्या आरोग्यालाच नव्हे तर तिच्या एकंदर मानसिकतेला, सृजनशीलतेला, पुनर्निर्माणाला, सगळ्या गोष्टीला बाधक आहे. ती भोगदासी आहे, ती गुलाम आहे. हे आंबेडकरांनी लिहून ठेवलंय ना.
आणि मुसलमान देशभक्त होऊ शकत नाहीत. त्यामुळे भारताच्या मुसलमान आज आहेत तसेच जर राहिले कायमचे तर भारताच्या संरक्षण व्यवस्थेला देखील धोका आहे. इतकं स्पष्ट आंबेडकरांनी लिहून ठेवलं आहे. तरी देखील मतपेढी आहे मुसलमानांची. आम्ही एक गठ्ठा तुम्हाला मतं देतो, आम्हाला तुम्हाला पाहिजे तसं जगू द्या, असा सौदा मुसलमान करतात आणि आपण तो करतो. आणि जे करतात ते पुरोगामी, आणि अशा गोष्टी जे करत नाहीत ते प्रतिगामी, ते जात मानतात, ते ब्राह्मणशाही आहेत, ब्राह्मणवादी आहेत, त्यांना ठोका. असं वेगळ्या पद्धतीचं राजकारण चालू आहे. काका गाडगीळांनी चॉकलेटची वडी नावाचं एक पुस्तक लिहिलं, अतिशय छान आहे. त्याच्यात त्यांनी म्हटलं आहे की आपल्याला नवा समाज निर्माण करायचा होता, एकात्म समाज निर्माण करायचा होता. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर हे ध्येय आपण ठेवलं, पण त्यासाठी जे करायला पाहिजे ते आपण केलं नाही. म्हणजे काय, तर मुसलमान मतपेढीचं रूपांतर मुसलमान हे भारतीय होण्यात झालं पाहिजे, यासाठी जे जे करायला पाहिजे, आंबेडकरांनी सांगितलंय काय काय करायला पाहिजे, त्यासाठी संविधान आहे. पण संविधान आपण सोयीस्कर मानतो. मुसलमानांविषयी जसं आंबेडकरांनी लिहिलंय तसं ब्राह्मणांविषयी लिहिलंय का हो? त्यांनी जातीभेदावर पुस्तक लिहिलंय. त्यांचा ब्राह्मणशाहीला विरोध आहे, ब्राह्मणांना नाही. आंबेडकरांना ब्राह्मणांच्या सहवासात आनंद होत असे. आंबेडकरांच्या मित्रपरिवारात ब्राह्मणांची संख्या लक्षणीय होती. हे आपण का लक्षात घेत नाही? आता आपण अभिसरण बघू. गेल्या हा अडसष्टावा परिनिर्वाण दिन आहे आंबेडकरांचा आणि पंच्याहत्तर वर्ष घटनेला झालेली आहेत. तर अभिसरण काही झालंय का हो? अभिसरण होणं किती कठीण आहे पहा. आपण ब्राह्मणांना शिव्या देतो त्याला हे सगळं आपण लक्षात घेतलं पाहिजे की आंबेडकर लंडनहून शिकून आले त्यावेळेला त्यांच्या असं लक्षात आलं की आपण समाज सुधारणा करणार म्हणतो, सगळ्या भारतामध्ये जातीभेद नष्ट करणार म्हणतो, एकट्या महारांमध्ये बावीस गट आहेत. त्या बावीस वेगवेगळ्या गटांना एकमेकाशी त्यांचे संबंध नाही आहेत, त्यांना एक करायचं आहे आणि महार एक करायचं आहे आपल्याला, मग बाकीचा सगळा समाज. अशी परिस्थिती आहे. सावरकरांचं उदाहरण रत्नागिरीला तुम्हाला माहिती आहे की त्यांना एका भर सभेमध्ये कोणीतरी आव्हान दिलं की एवढं समाज सुधारणेच्या बाता मारता तर मी महार आहे, माझ्याचं पाणी पिऊन दाखवा. आंबेडकर म्हणाले आण, तहान लागले, पाणी पितो. आंबेडकर सॉरी सावरकर म्हणाले आण, मला तहान लागले, पाणी पितो. आणि सावरकर पाणी प्याले आणि त्याला म्हणाले पण आता जाऊ नको, हा माझ्या शेजारी चांभार बसला आहे, त्याच्या हातचं पाणी तू पिऊन दाखव, तो महार तयार झाला नाही. हे एकमेकाची उणीदुणी काढण्यासाठी मी सांगत नाही आहे. अभिसरण होणं हे हजारो वर्षाचे संस्कार आहेत, ते हळूहळू हळू नष्ट होणार आहेत. एक साधी गोष्ट लक्षात घ्या, शरद पवारांना आपण जाणता राजा मानतो की नाही? महाराष्ट्राचं सगळं स्पंदनं जी आहेत महाराष्ट्राची, साहित्यिक, सांस्कृतिक, राजकीय, सामाजिक, ही शरद पवारांच्या इशाऱ्यानुसार चालतात ना. शरद पवारांना सुद्धा याचा त्रास झाला आहे. आपण हातावर तंबाखू मळतो ना, मराठा समाजामध्ये अजूनही जे वरच्या जातीचे, तथाकथित वरच्या जातीचे जे मराठे आहेत ते तथाकथित खालच्या जातीच्या मराठ्यांनी मळलेला तंबाखू खात नाहीत, स्वीकारत नाहीत. याचा फटका पवारांना बसलेला आहे, पुणे जिल्ह्यात बसलेला आहे. तुम्ही मराठ्यांमध्ये उच्च नीच भाव कमी करू शकत नाही, तुम्हाला ब्राह्मणांना शिव्या देण्याचा काय अधिकार आहे? शांताबाई शेळक्यांचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. शांताबाई शेळक्यांनी एके ठिकाणी असं लिहिलं आहे, मी जातीनं कोष्टी आहे, पण मी लहानपणापासून ब्राह्मणांच्या घरात वाढलेली आहे. मला स्वयंपाकघरात मुक्तद्वार होतं. मी स्वयंपाकघरातलं कोणतंही भांडं झाकण बाजूला करून आतमध्ये कोणता पदार्थ शिजतोय, कोणता पदार्थ शिजला हे बघू शकत असे आणि मला कोणीही कधीही अडवलं नाही. मी ब्राह्मणांच्या घरातच वाढलेली आहे. देवेंद्र फडणवीस आता मुख्यमंत्री झालेत. देवेंद्र फडणवीस खरोखर त्यांच्या वर्तनातून तुम्हाला ते जात मानतात, त्यांना आपण ब्राह्मण आहोत, त्या श्रेष्ठत्वाचा एक विलक्षण वेगळा अभिमान आहे असं तुम्हाला, आणि त्यामुळे ते इतरांना कमी मानतायत असं तुम्हाला जाणवलंय, असं एक उदाहरण तुम्ही मला द्या. ब्राह्मणांनी हे ओळखलेलं आहे हो की हा सगळा समाज टिकवून धरण्याचा, हा समाज हिंदू समाज नष्ट करणं यासाठी अनेक लोक कंबर कसून दंड थोपटून कामाला लागलेले आहेत. तर हा सगळा हिंदू समाज पुन्हा एकत्र ठेवायचा, कारण हिंदू समाज जिवंत राहणं ही जागतिक मानवतावादाची आवश्यकता आहे. जगाला जर उदात्त विचार कोठे कुठून जाणार असतील तर ते भारतातून जाणार आहेत, कारण भारत हा एकच देश असा आहे, हिंदू धर्म, की जो मोक्षासाठी प्रत्येक माणसाला आपलं दैवत निवडण्याचं, आपला मार्ग निवडण्याचं स्वातंत्र्य देतो. जो कुराण मानत नाही तो मुसलमान, जो बायबल मानत नाही तो क्रि जो कुराण मानत नाही तो मुसलमान नाही, जो बायबल मानत नाही तो ख्रिश्चन नाही. तसं हिंदू धर्मात नाही आहे.
तुम्ही अमुक एक पोथी मानली नाही तरी तुम्ही हिंदू असता, कारण तुम्हाला स्वातंत्र्य आहे. तर हा विचार टिकला पाहिजे, स्वातंत्र्य हे टिकलं पाहिजे. आणि हिंदू जोपर्यंत मेजॉरिटीमध्ये आहेत, बहुमतात आहेत, आणि जोपर्यंत भारतीय भावविश्वावर हिंदूंचं वर्चस्व आहे तोपर्यंत जागतिक शांततेला, स्थैर्याला, एकात्मतेला धोका नाही आहे, ते सुरक्षित आहेत. आणि ही आंबेड हा आंबेडकरवाद आहे. आंबेडकरवाद व्यक्तिकेंद्रित नाही आहे. आंबेडकरवाद संपूर्ण समाजाचा विचार करतो. आपण खरोखर मनापासून आंबेडकर मानतो का? ह्या दोन घटनांवरून आपण ते ठरवलं पाहिजे की आत्ता महाविकास आघाडीचा पराभव झाला कारण मुस्लिम मतपेढीचा काही उपयोग झाला नाही, याचा आंबेडकरांना नक्कीच आनंद होईल. कारण आंबेडकरांनी मुसलमानांवर जेवढं लिहिले तेवढं सावरकर सोडले तर कोणी लिहिलेलं नाही. मुसलमानांना राष्ट्रीय प्रवाहात आणणं ही पहिली काळाची गरज आहे, हे प्राथमिकच आहे. भारतातल्या कार्यक्रम ठरवताना ज्या प्राधान्य ज्याला द्यायचं असतं त्यातलं हे आहे की मुसलमान राष्ट्रीय कसे होतील, ते भारतीय कसे होतील. तो मुस्लिम मतपेढीचा प्रभाव कमी होतोय हे आंबेडकरांना आवडणारी गोष्ट आहे. आणि देवेंद्र फडणवीसांसारखा जातपात न मानणारा एक अभ्यासू सकारात्मक विचाराचा माणूस महाराष्ट्रासारख्या प्रगत देशाचा मुख्य होतोय आणि त्याच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रगती करणार आहे, याचा आंबेडकरांना निश्चितच आनंद होईल, याचा आपण विचार करायला पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.